चोपडा शहरापासून नऊ ते दहा किलोमीटर अंतरावर असलेले चौगाव येथील पुरातन काळातले त्रिवेणी महादेव मंदिर आणि Vijaygad Hello Dhule News team यांच्यातर्फे पाहण्यात आली.
टीम हॅलो धुळे न्यूजची टीम आता चोपडा तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी चौगाव गाव येथील तिथून पाच किलोमीटर अंतरावर त्रिवेणी मंदिर आहे. अगदी पुरातन काळातलं मंदिर आहे आणि त्या मंदिरापासून हजारो फूट उंच विजयगड आहे. त्या गडात आता आम्ही जाऊन पोहोचलोय. या गडा गडावर साधारण साधारण इथे इतकं कोरीव काम आहे, अक्षरशः माणूस पायी जाऊ शकत नाही. तर या पुरातन काळातल्या लोकांनी एवढं कोरीव काम करून आणि अक्षरशः तिथे पिण्याचं पाणी उपलब्ध केलेलं आहे. तर पाणी सुद्धा तिथे मी प्रत्यक्ष पाहतोय. तर मी आता कॅमेरामॅनला सांगतो की मी पाणी पिण्यासाठी थोडंसं खाली जाणार आहे. बाकी दुकान बाटली द्या, बाटली द्या. हे पाणी अगदी फिल्टर पाण्यासारखं एकदम गोड लागत आहे. तर इथे
या मंदिरासाठी आणि विजयगडसाठी वनसमितीचे उपाध्यक्ष विश्रामभाऊ तेले यांची फार धडपड चालू आहे. त्रिवेणी महादेव मंदिराच्या परिसरात दोनशे झाड लावून विश्रामभाऊ तेले स्वतः पाहणी करत आहे.
या गडाच्या अवतीभोवती कमीत कमी एक ते दीड किलोमीटर चौरस भिंत बांधलेली आहे आणि उत्तरेकडे एक दरवाजा आहे आणि दक्षिणेकडे एक दरवाजा, प्रवेश दरवाजा आहे.
या.
पुजारी सुरेश न्हावी यांनी सुद्धा मंदिराच्या विषयावर आणि चौगाव गडाच्या विषयावर माहिती दिली.
आमच्या गावाच्या उत्तर दिशेला त्रिवेणी महादेव मंदिर आमच्या गावाचं दैवत आहे. त्या ठिकाणी तीन होळे यांचा संगम आहे. एक होळा दक्षिणेकडून उत्तरेस वाहतो, त्याला उत्तरवाहिनी म्हणतात. एक उत्तरेकडून दक्षिणेस वाहतो, एक पूर्वे पश्चिमेकडून पूर्वेस वाहतो. त्रिवेणी संगम पुरातन महादेवाचं मंदिर आहे. त्या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये खूप भाविक लोक पूजा अर्चा करतात. आणि पुढे अजून काही अंतरावर चौगावचा गड आहे. चौगावचा किल्ला, त्याला गौरीवाडा म्हणतात, विजयगड म्हणतात. त्या ठिकाणी पाण्याच्या लेण्या कोरलेल्या आहेत. वर पाळ, खाली पाळ आणि मध्ये पाणी आहे. त्या ठिकाणी कोरलेले लेणीसारखं कोरलेले हौद आहेत मोठमोठले आणि त्या ठिकाणी गौरीवाडा आहे. चोहोकडे तटबंदी बांधलेला तो वाडा आहे. हे असं आमचं गाव आहे पुरातन. त्याचा पर्यटक स्थळ म्हणून विकास व्हावा, त्याची माहिती सर्व जनसामान्याला पोचवावी अशी आमची ग्रामस्थांची विनंती आहे.
त्यानंतर दुर्दैवी प्रतिष्ठान मुंबई यांच्याकडून राहुल पाटील पाटोंदा यांच्या टीमने सुद्धा किल्ल्याची पाहणी केली.
माझे नाव राहुल पाटील आहे आणि आम्ही किल्ले संवर्धन मोहीम करतो. आमची जी संस्था आहे दुर्गवीर प्रतिष्ठान म्हणून मुंबईची आहे. महाराष्ट्रात चारशेहून अधिक किल्ले गडकिल्ले आहेत, पण सरकार त्याकडे लक्ष देत नसल्यामुळे आमची जी संस्था आहे दुर्गवीर प्रतिष्ठान म्हणून ती असंख्य गडकिल्ल्यांवर संवर्धनाचं आणि स्वच्छतेचं काम करते आणि ते अधिक काळ टिकले पाहिजेत, त्यांचं जतन झालं पाहिजे, यासाठी आमच्या जे संस्था आहे दुर्गवीर प्रतिष्ठान याकडून अनेक मोहिमा राबवल्या जातात. अनेक गडकिल्ल्यांवर आमचं काम चालू आहे. तर आज आम्ही या चौगाव किल्ल्यावर आलेलो आहे. तालुका चोपडा, चोपडाच्या चोपडा तालुक्यातील हे जे किल्ला आहे चौगाव किल्ला म्हणून, तर ह्या किल्ल्याची संवर्धन मोहीम आम्ही हाती घेतलेली आहे. सर्व दुर्गवीर या ठिकाणी येऊन स्वच्छता आणि संवर्धनाचं काम करत आहात, आपण बघू शकतात. आणि आमचा एक उद्दिष्ट आहे की हा किल्ला अधिक काळ टिकला पाहिजे आणि अधिक काळ टिकल्यानंतर येणाऱ्या पिढीला त्याचं अस्तित्व दिसायला पाहिजे, यासाठी त्याचे अस्तित्व टिकणं गरजेचं असल्यामुळे आम्ही सर्व दुर्गवीर या ठिकाणी स्वच्छता आणि संवर्धनाची मोहीम आम्ही या ठिकाणी हाती घेतलेली आहे आणि आम्ही दर रवि रविवारी आम्ही सर्व कॉलेज स्टुडंट आहोत आणि आम्ही दर रविवारी या ठिकाणी येऊन स्वच्छता आणि संवर्धनाचं काम करतो. तर आमची आशा असे आशा आहे की जे पुरातत्व विभाग आहे आणि जे मंत्री आहेत आपले जयकुमार रावलजी यांनी आम्हाला सहकार्य करायला हवं की जेणेकरून या ठिकाणी निधी मंजूर करायला हवा आणि जे त्रिवेणी संगमचं महादेवाचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी त्याचा जीर्णोद्धार झाला पाहिजे आणि महाभवानीचाही इथं जीर्णोद्धार व्हायला पाहिजे. गड किल्ल्यावर जे असंख्य मंदिर असतात ते असेच भगासलेले पडलेले असतात, त्यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही. आमचा एकच उद्दिष्ट आहे की पर्यटन विकास वाढला पाहिजे, लोक या ठिकाणी यायला पाहिजेत आणि देवी देवतांचं पण एक मंदिर आणि संवर्धन व्हायला पाहिजे, अशी आमची इच्छा.
चोपडाहून Hello Dhule News Kantilal Patil यांचा रिपोर्ट.